धाराशिवमधील मोर्चामध्ये suresh dhas यांनी laxman hake आणि prakash shendge यांच्यावरही निशाणा साधलाय. हाके साहेब पाया पडतो, उचल घेऊन बोलू नका असं suresh dhas यांनी म्हटलंय. तर तुमचे धंदे बंद करा, जे चाललंय ते बरोबर नाही असंही धस म्हणाले.
अरे संतोषचं भांडण आणि ह्या पोरांचं भांडण, ओबीसी विरुद्ध मराठा भांडण होतं का? नाही रे. खंडणी विरुद्ध चांगला माणूस आडवा आला म्हणून आमचा सरपंच गेला, एवढंच भांडण. अरे धायगुडे बोलले बाबा, मी जास्त नाही बोलणार, परत आम्ही बोललो की म्हणतोय लगेच हे जातीवाद. हाके साहेब तुमच्या पाया पडतो, कुणाचं बी उचल घेऊन कोणीकडे बोलत जाऊ नका. हे कशाला हो धनगर, कशाला मराठा, सगळे आमचेच आहेत. धनगर बांधव आमचेच आहेत, एवढा आमचा जय भीम आमचा आहे, सगळे आमचे आहेत, आम्ही सगळे एकत्र आहेत. तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती. ब-, बोला बा, तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला, आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही, पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही, एवढीच आमची विनंती आहे.